गेली, तुम्ही अजून झोपलाय.
हं.
तसंच उठलो, खिशात पैसे नाही, काय नाही, दीड हजार रुपये जवळ, कपडे नाही, तसंच आपलं पॅन्ट शर्ट घातला, ट्रॅक सूट घातला आणि गेलो पळत, बसलो रेल्वेत.
हं. महाराष्ट्र केसरीच्या वेळी?
हो तर परिस्थितीच नाही ना आपली.
बर बर.
कसं तरी कुठंतरी चार दोन कुस्त्या करायच्या, खर्च भागवायचा, घरी बेताची परिस्थिती, घरनं तरी किती पैसे देणार.
हं. बर. जय हिंद, जय भारत. आज आपल्या समोर अशी एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला महाराष्ट्रामध्ये ओळखणारी माणसं फार कमी आहेत. त्या व्यक्तीचं नाव आहे महाराष्ट्र केसरी गोरख सरख. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्र केसरीची गदा या माणसानं आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि गदा खांद्यावर घेतलेली असून सुद्धा या माणसाला महाराष्ट्र शासनाचा कुठलाही बेनिफिट मिळालेला नाही. आता पेन्शन यांना चालू आहे, पण तीन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन, एक वेळा महाराष्ट्र केसरी आणि एक वेळा ऑल इंडिया असणारा हा पैलवान आज वंचित आहे. भरपूर काही गोष्टी यांना मिळालेल्या नाहीत, कारण हे अशिक्षित आहेत. तर पैलवान नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुमच्याकडून आम्हाला ही जाणकारी पाहिजे, तुमचं बालपण कसं होतं पैलवान? तुम्ही लहानपणी कुस्त्या कुठे खेळायचं, घरी खेळायचं?
गावीच गावीच.
तुमचे वडील पैलवान होते का?
आमचे वडील तर तसंच साहेब सांगायचं म्हणलं तर आमचं आम्हाला कळत नसतानाच आई वडील वारले. एक सहा महिन्याचं असतानाच आई वारली आमची.
बर बर. मग तुम्हाला सांभाळलं कुणी?
आमच्या बंधुराज थोरले बंधुराज आमचे, त्यांनी सांभाळलं.
बर, त्यांनी सांभाळलं. बर, मग तुम्ही शा- शिक्षण किती घेतलं?
शिक्षण माझं नववीपर्यंत झालं.
नववी म्हणजे झालं. मग तुम्ही कुस्त्या लहानपणी गावात चांगलं खेळत होता?
हो, गावात कुस्त्या करायचं, चांगल्या करायचं.
चांगल्या खेळायचा? बरोबर. मग तालमीत कुठल्या गेला तुम्ही?
मी तालमीत गेलो सातारला पहिल्या स्टार्टला साहेब.
बर
सातारला तिथं उत्तमराव पाटील कोच होते आमचे.
बर बर.
त्या उत्तमराव पाटलापाशी माझं टेक्निक आलं, टेक्निकसाठी त्यांच्यापाशी राहिलो.
हा.
तिथनं त्यांची बदली बावड्याला, कसबा बावड्याला झाली.
बरोबर.
कसबा बावड्यात मग ते म्हणले ये इथे तुला टेक्निकसाठी तू माझ्यापाशीच ये.
बर.
तिथे एक पाच सात मग एक वर्षभर तिथं राहिलो.
हा.
तिथून माझं वजन बासष्ट किलोच्या वर वाढानाच कुस्ती मितीमुळं.
हा हा हा. हा हा.
मग बासष्ट किलोवर वाढाना म्हणजे कारा बंधुराज म्हणले, पहिलवान म्हणले आता इथं बाद झालं, वजन आपलं वाढलं पाहिजे.
हम्म.
आणि सर म्हणायचे तो सत्तावन्न किलोला खेळ,
बर, म्हणजे कमी वजन गटात नंबर मारशील.
कमी वजन गटात नंबर महाराष्ट्राला महाराष्ट्राला बसेल.
हा,
पण आमच्या बंधुराची इच्छा होती त्याला मोठा पैलवान करायचा आहे.
महाराष्ट्र. बर.
मग म्हणले तो आता शाहूपुरीत जा.
हम्म.
मग सतीश बेलारे बी आमचे मित्र व्हायचे.
हा हा.
मग ते दोघं जण आम्ही तिथून शाहूपुरीत गेलो.
हा. वस्ताद कोणत्या वेळी?
खचनाळे, श्रीपती खचनाळे आणि मोहम्मद हनीफ दोघं होते.
मनोहर. बर.
संजय पाटील असायचे मधनातनं तिथं.
हा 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 हा.
आणि तिथं गेलो मग माझं वजन त्या टायमाला बासष्ट किलो होतं.
हो.
गेले एक तीन चार महिने राहिलो, माझं वजन झालं चौसष्ट किलो.
बर.
चौसष्ट किलो वजन झालं आणि मी खेळलो चौऱ्याहत्तर किलोला.
हा.
चौऱ्याहत्तरला मी फर्स्ट अमरावतीला सामने झाले महाराष्ट्र केसरीचे, तिथं माझा पहिला नंबर बसला.
हा. क्या बात है, क्या बात है.
हो, मग महाराष्ट्र केसरी तिथं चौऱ्याहत्तरला बसला.
बर बर.
परत म्हणलं बिलारी म्हणला अरे चौऱ्याहत्तरला परत खेळू नकोस तू. मग काय करू म्हणला, म्हणला तू ब्याऐंशीला खेळ.
हा.
कशाला बारक्या नंबर काढला तर कशाला त्या गटात खेळतोय, दुसऱ्याला संधी मिळवून देणं चालतंय म्हणलं.
हा. हा.
मग ब्याऐंशीला खेळलो मी.
बरोबर.
वजन माझं बघा त्या टायमात सहासष्ट किलो होतं.
बरोबर. मग ब्याऐंशीला खेळला आणि ब्याऐंशीला पण नंबर.
हो, ब्याऐंशीला माझा पहिला बालेवाडी का का नेहरू स्टेडियमला पहिला नंबर बसला माझा.
बर. परत
परत ब्याऐंशीला पहिला तिथं बसल्यावर परत संजय पाटील ओपनला असायचे.
हा.
आता ते आम्ही गुरुच त्यांना मानायचं, मग ते ओपनला होते.
हा. हा.
ओपनला असल्यामुळे परत ब्याऐंशीला डबल खेळलो, परत ब्याऐंशीला बसला.
हा.
परत अखिल महापौर केसरीला सगळी दिल्लीवाली ही सगळी होती, ब्याऐंशीला खेळलो, तिथे माझा पहिला नंबर ब्याऐंशी किलोला बसला.
हा. क्या बात है, क्या बात है. मग दिल्लीवाल्या पहिल्यांदा मारला का?
हो
मग दिल्लीवाल्या पहिल्यांदा सुद्धा आसमान दाखवलं तुम्ही.
हो.
बर बर. मग महाराष्ट्र केसरी खेळण्याचा कसा काय योग आला?
आणि त्यातून महापौर केसरीला खेळलो, महापौर केसरी कोल्हापूर महापौर केसरी, तिथे माझा महापौर केसरी झालो मी.
हा. बर बर. बर.
आणि परत महाराष्ट्र केसरीला खेळलो. वजन कमीच माझं अठ्ठ्याहत्तर एक ऐंशी किलोच्या आताच वजन होतं.
बरोबर.
आणि इथनं जातानाच आज उद्या जायचं म्हणून आज संध्याकाळचं एकशे दोन ताप, एकशे दोन ताप.
बर बर.
डॉक्टरकडे गेलो सकाळचं, डॉक्टर म्हणला एकशे दोन ताप पाहिला ना, काय करणार आहे?
हं.
म्हणलं डॉक्टर दोन तीन इंजेक्शन करा, पण मला सामन्याला जायचं आहे.
हा. हा.
आलो तिथून काहीतरी आठ वाजता इंजेक्शन करून जेवलो झोपलो. ही सगळी रेल्वे स्टेशनला गेली, कोणच थांबलं नाही.
हा.
आपापला ते आमचा पार्टनर होता, ते म्हणला म्हणला सगळी गेली, तुम्ही अजून झोपलाय.
हं.
तसंच उठलो, खिशात पैसे नाही काय नाही, दीड हजार रुपये जवळ, कपडे नाही, तसंच आपलं पॅन्ट शर्ट घातला, ट्रॅक सूट घातला आणि गेलो पळत, बसलो रेल्वेत.
हा. महाराष्ट्र केसरीच्या वेळी?
हो, तर परिस्थितीच नाही ना आपली.
बर बर.
कसं तरी कुठंतरी चार दोन कुस्त्या करायच्या, खर्च भागवायचा, घरी बेताची परिस्थिती, घरनं तरी किती पैसे देणार.
हं. बर.
आज एवढं मोठं हे सोपवायचं म्हणजे सोपं नाही, घरचं कुटुंब मोठं.
हा. बरोबर. मग तुम्ही गेला तिथं मग वजन?
गेलो तिथं परत रेल्वे जाऊन संध्याकाळी झोपलो. सगळे माझ्या पहिलवान आले नाही आलेत म्हणजे झोपलो. दुसऱ्या दिवशी नागपूरमध्ये उतारलो, तिथून काटोलला गेलो.
हं.
तिथं परत उतारल्यावर दुसरीशी वजनं होती.
हं.
आता वजन बसणार नाही हे सगळ्यालाच माहित होतं, ऐंशीच्या आत वजन आहे.
हं.
ते पाच मग त्या हॉटेलमधलं पाण्याचं पिलो,
बर. पाच मग?
पाच पाच मग पाण्याचं पिलो.
बाप.
परिस्थितीच्या माने काय करायचं, असं की पाणी नटतनं खाली येत होतं.
हा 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 हा. हा हा.
पाच मग पाणी पिलो, वजन दिलं, माझं वजन भरलं बघा त्या टायमात सत्याऐंशी किलो, सत्याऐंशी किलो वजन भरलं.
बर. महाराष्ट्र केसरीला पात्र झाला
पात्र झालो तिथं, वजन नाव काट्यावरून खाली पाय ठेवला, महाराष्ट्र केसरी म्हणलं मीच होणार.
त्यावेळी म्हणला.
हो म्हणलं मीच होणार.
बर.
आणि तसंच झालं, कुस्त्या काढत काढत गेलो बारक्या पोरागत.
हम्म. मग कोणाकोणाबरोबर झाल्या कुस्त्या तुमच्या त्या आठवणीच्या?
एक आठवणीचं तर दिल्लीवाले खेळावलं होतं, नागपूर काय क- हो, एक खेळ होतं, त्याला क- हरवलं.
म्हणजे नागपूरकडे खेळत होतं काय ते? हा. हा.
परत चांगले म्हणजे मुन्नालाल शेख, संतोष गरुड,
बर. हा, संतोष गरुड चांगला पैलवान. हा, गरुड.
हो, विशाल कलाटे, हे असली सगळीच चांगली मोठी मोठी एका सगळ्यांना हरवलं.
हा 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 हा. त्यांनी मारलं का? बरं, आणि फायनलला मग कोणाची आली?
फायनलला मौला शेखर मिळालो.
बरं, मग काटक म्हणजे माती होती का मॅटवर होती?
मॅटवर. मातीत मला कुस्ती साहेब जमतच नव्हती.
बर बर मग
मॅटवर कुस्ती मला जमायची.
हा.
मग मॅटवर मौला शेखचं एकशे पंचवीस किलो वजन, माझं वजन एवढं, तरी मी ऐंशीच्या आतच वजन, तरी हरवलं मी त्याला.
सत्याऐंशी. <laughs> हा. पॉईंटवर मारला का?
पॉईंटवर हरवलं.
मौलाला?
हो.
किती किती पॉईंट मारलं सर त्यांना?
अं, बघा काहीतरी दोन झिरोने.
दोन झिरो मारलं का?
हो.
हो, किती मिनिट, वीस मिनिटं कुस्ती चालली?
कुस्ती आमची नऊ मिनिटं झाली. पहिली सहा मिनिटं दिली.
हा.
सहा मिनिटात माझा एक पॉईंट होता पहिल्या.
हा.
परतची तीन मिनिटं वाढवून दिली. ते शेवटच्या अं, दोन मिनिटं राहिली की त्यात एक पॉईंट घेतला.
हा हा.
दोन पॉईंटनी माझा विजय झाला.
क्या बात आहे भैया. म्हणजे एकोणीशे अठ्ठ्याण्णवची गदा.
दोन झिरो ना. हो.
मग त्यावेळी तुम्हाला गदा द्यायला कोण होतं महाराष्ट्र केसरीची?
मनोहर जोशी.
मग मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना तुम्हाला फ्लॅट वगैरे का दिला नाही गव्हर्नमेंटनं?
नाही ना, आता काय शेवटी.
मग तुम्ही मागितलं नाही सर त्यांना?
हम्म, ते आमच्या डोक्यातच नव्हतं ना एवढं, म्हणजे काय.
पैलवान म्हणजे मी आता जरा थोडस मला वाईट वाटतंय, पैलवान थोडा अडाणी आहे असं म्हणूया का?
हा, हाय बरोबर, हाय बरोबर आहे की. च- तसं.
कारण मी एक गोष्ट ऐकली होती की हिंद केसरी गणपती आंधळकर, हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी श्रीपती कंचनाळे जाकार्तावरून परत आली होती सर. आणि त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी दिल्लीत विचारले असते तुम्हाला काय पाहिजे, तर तुमच्या तुम्हाला पेट्रोल पंप पाहिजे का, तुम्हाला जमीन पाहिजे का पन्नास पन्नास एकर? तर त्यावेळी ती तिघं पण म्हणली साहेब तुमच्या आशीर्वादाने सगळं मिळालंय म्हणजे पाया पडले, तिथनं निघून आले. तसाच प्रकार झाला साहेब. पण ती गर्भश्रीमंत लोक आहेत हो.
हम्म. हो, बरोबर श्रीमंत आहे.
मग तुमची आता परिस्थिती एवढी बेताची, आई लहान असताना तुमची वारली बरोबर?
हो.
मग आई नसली तर कधी दुःख तुम्हाला झालं का हो जीवनामध्ये?
नाही ना, काय जाणवूनच दिलं नाही ना ह्यांनी.
भावानं कायम वहिनी वगैरे सगळं जेवण का
नाही जाणवून दिलं. हो, काय काय जाणवूनच दिलं नाही.
की आई नाही याचं.
नाही नाही, काय जाणवून दिलं.
आणि वडील
वडील बी पाच सहा महिन्यात वारले, वर्षाच्या आतच दोन्ही वारले.
म्हणजे लहान असताना वडील पण वारले.
हो.
म्हणजे सगळं वडील म्हणजे भाऊच बनला तुमचा सगळं, आणि वहिनी तुमची.
हो. हो.
म्हणजे चांगली गोष्ट आहे की ह्या जगामध्ये अशी सुद्धा लोक पूर्वीच्या ह्याच्यात होती, आता सुद्धा अशा लोकांनी जन्म घ्यायला पाहिजे. आज माझं मूल आणि मी ह्याच्या व्यतिरिक्त आपण कुणाला बघत नाही, कुणाकडे जात नाही. ही यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान आहे, तीन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, एक वेळा महाराष्ट्र केसरी आणि एक वेळा ऑल इंडिया चॅम्पियन असणारा पैलवान आज आपल्या समोर बोलतोय. तुमच्या नामांकित पैलवानांच्या बरोबर कुस्त्या कोणाकोणाबरोबर झाल्या हो?
सगळ्या बरं झालं. कुठलं नाव आणखी?
नाव सांगा की, म्हणजे बाळू पडगम वगैरे.
बाळू पडगमला चित पाडलाय मी.
कुठं?
कोल्हापूर महापौर केसरीला.
बर, आणि मौला शेखला पाडला. अप्पाला शेख बरोबर झाली?
ती आम्ही एकाच तालमीत होतो ना सगळी.
अप्पाला शेख.
हो.
बर, मग आणि कोणाबरोबर झाली तुमची?
संतोष गरुडला पाडलाय.
संतोष गोराबर, गुंडा पाटील,
नाही, ती आमच्यापेक्षा बा- बारीक होती, लहान असायची, जोडीतच पण लहान होती आमच्यापेक्षा.
गुंडा, दिलीप सिंग गाडीवाले,
पा- त्याला दोन मिनिटात पा- एक द- दहा सेकंदात पाडलाय साहेब मी.
कुठं?
सह्याद्री का दहा सेकंदात मोजून दहाव्या सेकंदात पाडला त्याला.
दिलीप पिंगळेला.
हो.
चांगली गोष्ट आहे, ते पण एक नामांकित पैलवान आहे. शेवटला हार जीत होत राहते. त्याचबरोबर आणि कुणाबरोबर झाले? धनाजी फडतरे वगैरे यांच्याबरोबर झाली?
ते आता पट शिष्यच माझा धनाजी.
शिष्य महाराष्ट्र केसरी एक वर्षानंतर झाला तो दोन हजारला.
हो, धना हो, पण त्याला विचारा तुम्ही की आमचं असं ठरलं, मी महाराष्ट्र केसरी मिरवणुकीला धनाजी घरी होता, आला वर्षभर घरी होता, घरनं आला.
हा. हा.
परत दुसऱ्या आम्ही सकाळचं बसलो मिस्त्री लावत, आला म्हणला भावा तो झाला, तुझा भाव कधी महाराष्ट्र केसरी होणार?
हा.
आणि रडला माझ्यापाशी तो.
हा.
अरे भावा म्हणलं तू ह्याच वर्षी होणार, तुझं माझं ऐकलं तर तू ह्या तुला ह्या वर्षी महाराष्ट्र केसरी नाही केला तर त्याच्या चॅलेंज देतो म्हणलं, फक्त तू माझं ऐकायचं, तू ह्या वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहेच म्हणलं.
हा. हा.
ऐकलं म्हणलं ना आजपासून तुझं चालतंय म्हणलं, लाग तयारीला कुस्ती मी तिच्या लागला. त्याला पंधरा पंधरा दिवस पोटच साफ होत नव्हतं, संडासच होत नव्हती.
हा.
त्याला स्वतः मी औषध करून देत होतो माझ्या हाताने, त्याला विचारा आणि औषध करून द्यायचं.
हा. मग
आणि नंतर ते औषध संध्याकाळी दिवस सकाळ म्हटला उठलं, म्हटलं नाना माझं पोट साफ.
हा.
तिथून मग कुस्ती मेहनत त्याची मग लढत त्याला रोज मी द्यायला लागलो, कुस्ती मेहनत तिथे घ्यायला लागलो. मग तिचं
मग तुम्हाला तुम्हाला असं वाटलं नाही का मी महाराष्ट्र केसरी व्हावं परत डबल?
पण शेवटी मित्र जवळचा, शेवटी काय गोष्टी मान्य असते या. आज मी जर खेळलो तर त्याची माझी कुस्ती येणार फायनलला.
हा, आणि मग त्याला पाडणार तुम्ही.
हा बर, आज आपण शब्दाला जागलं पाहिजे, शब्द आपण दिलाय.
मग शब्दासाठी तुम्ही खेळणार ना दुसऱ्या वर्षी?
नाही खेळलो, खेळावलं.
त्यांनाच कळलं.
आणि त्याला सांगितलं होतं अमक्याबरोबर अशी कुस्ती करा, त्याच्याबरोबर तशी कुस्ती करा, त्या पद्धतीनेच कुस्ती केली, त्या पद्धतीनेच त्याने हरवली सगळी.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे एक महाराष्ट्र केसरी घडवलेला एक द्रोणाचार्य पण आहे आपल्या समोर. आणि अशा द्रोणाचार्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी आणि आमच्या शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना फ्लॅट द्यायला पाहिजे. कारण सर्व महाराष्ट्र केसरींना फ्लॅट मिळाले, त्यांना बक्षीस मिळाले, त्यांना पैसे स्वरूपात मिळालेलं आहे. ह्या व्यक्तीला काही मिळत नाही, सर्वसाधारण जीवन जगतो आहे, शेती करतो आहे आणि एक चांगली लोक घडवलीत. एका दोस्तीला जागणारा पैलवान आहे. या दोस्तीसाठी महाराष्ट्र केसरी दुसरी गदा सोडली या माणसानं. तर ह्या माणसाला मी खरंच वंदन करतो. तुम्हाला जाता जाता हे विचारायचं आहे, आताची कुस्ती आणि पहिली कुस्ती यात फरक वाटतो तुम्हाला?
पहिली कुस्ती ह्याच्यापेक्षा म्हणजे जास्त म्हणजे होती, आता सोपी कुस्ती आहे.
सुपे
अहो पहिली सहा मिनिटं सलग कुस्ती होती, आता दोन मिनिटं झाली की रेस्ट एक मिनिटाची, एक मध्ये रेस्ट.
हा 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 हा
तशी पहिली सहा मिनिटं कुस्ती सलग असायची, मध्ये रेस्ट नाही नाही.
बरोबर. नाही, मग दम लय लागायचा तुम्हाला, लय व्यायाम करायचा.
दम दमच काय, खूप ज्या अंगात पावर आहे कुस्ती मेहनत करतो त्याला काहीच वाटू शकत नाही.
तुम्ही किती दंड मारायचा असा?
माझं आता तसं जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला ती चेष्टा वाटेल माझी, दंड मारणार मारते एवढं मला ती चेष्टा. मी जर एकदा जसा मी जोर मारायला लागलो ना, दोन अडीच तीन हजार जोर मारायचो, तीन साडेतीन हजार जोर मारायचो, आणि चालत चालत मी चार साडेचार हजार बैठकी मारायचो, चालत चालत.
तीन हजार जोर आणि साडेचार हजार बैठकी मारणारा पैलवान आहे, महाराष्ट्र केसरी आहे. सहा महिन्याचा असताना आई वारली आणि एक वर्षाचा असताना वडील वारला आणि तो माणूस महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावरती घेतली, सर्वसाधारण जीवन जगतोय फक्त शिक्षणातनं अडाणी असल्यामुळं. त्यामुळे आताच्या पैलवानाने शिकलं पण पाहिजे, खेळाडूंनी शिकलं पाहिजे आणि स्वतःचा स्वार्थ पण बघितला पाहिजे. स्वार्थ म्हणजे काय की शिक्षण घेतलं की तुम्हाला नोकऱ्या मिळतात, तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं काही मानधन मिळतं, तुम्ही घेतलं पाहिजे. ही व्यक्ती घेतलेली नाही. तीन हजार बैठका मारणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तुम्ही केलेल्या आता ह्या कामातून तुम्ही समाधानी आहात का हो पैलवान?
समाधान कशाचं वाटणार साहेब, एवढं करून आपल्याला काहीच मिळलं नाही, समाधान कसं वाटेल, कसं समाधान वाटणार?
मग तुम्ही मागितलं नाही, हे तुमचं दुर्दैव आहे का नाही?
दुर्दैव हाय, बरोबर आहे की
तुम्ही कसं आहे माहितीये का की स्वतः रडल्याशिवाय आपली आई सुद्धा आपल्याला दूध पाजत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
नाही? नाही, ही ही खरी गोष्ट आहे, ही तर चूक आहे ना आमची.
हा, मग त्यामुळं आता गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की आता तुम्ही तुमचा अप्लिकेशन करा आणि आता आपले फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, या सगळ्यांच्या जवळ आपण जाऊया आणि त्यांना पण मी विनंती करतो की अशा महाराष्ट्र केसरीला बेशक सव्वीस वर्षांना का होईना पण ह्या माणसाचा आपण गौरव करायचा आहे. कारण हे जर गौरव केला तर ह्या माणसाने एक व्यक्ती महाराष्ट्र केसरी घडवलाय आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव इतिहासामध्ये अमर करण्याचं महान कार्य केलंय. कारण महाराष्ट्र केसरीची शंभर वर्षांचं लिस्ट मोजली जाईल त्यामध्ये सुद्धा ह्यांचं नाव महाराष्ट्र केसरी पैलवान गोरख सरख म्हणून नाव असणार आहे, एवढं लक्षात ठेवा, एवढं मला वाटतंय. त्यामुळे अशा महान लोकांना आपण मदत केली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. जाता जाता तुमच्याकडून मला एक विचारायचं आहे, नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देशील? जाता जाता नवीन पिढी काय करायला पाहिजे
नवीन कुस्ती मेहनत केलं पाहिजे, खुराक खाल्लं पाहिजे आणि वस्ताजांचं ऐकलं पाहिजे.
आणि वस्तादांचं ऐकलं पाहिजे का?
वस्ताजाला किंमत दिली तर सगळं आहे.
कारण काय होते, वस्ताद मारायला लय पोरगं सोडून तालीम जाते, दुसऱ्या तालीम जाते हो,
दुसऱ्या ताल ही बाजार झालाय आता,
हे व्हायला नाही पाहिजे.
असं झालं नाही पाहिजे.
तुम्हाला कधी हानी पैलवान किंवा खेळ खचनाई पैलवान कधी मारलं का हो खेळताना?
अहो आमच्या अंगाचं कातड घालायला उत्तमराव पाटलांनी वायरीने मारायचं.
मारायचं
आमचे बंधुराज असे बसायचे, त्यांच्या समोर वायरीने असे मारायचे तरी बंधुराज म्हणायचे चुकला की मारा.
हा, वायरीनं मारलंय?
कातडे गेले अंगाचं, एक एक शब्द पुढे वाचताकडे बघण्याची आमची ताकद देखील व्हायची नाही.
मग तुम्ही कधी त्या मस्ताद शिव्या दिल्या नाही? मग काय द्यायला पाहिजे? तुम्ही ताकदवर पैलवान होता त्यावेळी, तुम्ही दोन लावायला पाहिजे, मारायला पाहिजे.
नाही ना.
तर
आणि मोहम्मद हनीफ तुम्हाला आठ दिवसात एकदा शिव्या द्यायचंच, आणि प्रेम बी आम्ही तेवढं वाचता जाऊ करायचो.
मी
शिव्या देत होतो तरी आम्ही प्रेम बी तेवढं करायचो वाचता, कारण ती गुरु आहे आपला.
हे आजच्या पिढीला कमी आहे म्हणून ही माणसं घडलीत.
हा
बेशक ती गव्हर्नमेंटनं नाही देऊ दे त्यांना मानधन किंवा काय असेल ते असू दे, पण ही सुद्धा फार महत्वाचे संस्कार महत्वाचे आहेत. आज संस्कार नाही आहेत. एखाद्या मुलाला जर आई बोलली तर संध्याकाळी मूल फास लावायला निघायला जाते दुरी घेऊन.
हा, ही चुकीच आहे नाही, वातावरण सगळं बिघडलंय आता.
त्यामुळं आपण विचार करायला पाहिजे पहिल्या जमान्यामध्ये कसं होतं आणि गुरुच्या प्रती आदर किती होता. ठीक आहे, तर वस्ताद मी आता एवढंच बोलतो तुमच्याशी. आणि गव्हर्नमेंटला तसं नवीन पिढीला फार मोठा शिकण्याचा संदेश आहे, कारण महाराष्ट्र केसरी एकदा ऑल इंडिया चॅम्पियन एकदा आणि तीन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असणारा पैलवान गोरख सरख, ज्या पैलवानानं स्वतः धनाजी फडतरे महाराष्ट्र केसरी घडवला, अशा पैलवानाजवळ मी आलेलो आहे आणि त्यांच्याकडून इतिहास ऐकताना नवीन पिढीला एक चांगला संदेश मिळेल एवढंच मी आपल्याला बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. नमस्कार पैलवान.
जय महाराष्ट्र. नमस्कार.